आता कोल्डी पडते ती आशाला मशाला तीन थाणं कशाला त्याच्यावरून झाली शिजून रेडी तर कशाला म्हणतात नक्की कमेंट करून सांगा चुलीला म्हणतात मित्रांनो चुलीच्या दगडांना बघून द्या तीन चुलीची दगडं आहेत ना त्याला म्हणतात

कशाला म्हणतात मित्रांनो सांगा आयशाला मशाला तीन थाना कशाला मित्रा सांग कमेंटकर टायटल वाचून आले का तुम्ही आशाला मशाला तीन थाने कशाला कशाला म्हणतात सांगा ना नाही सांगता सांगताय राहिला का चुलीच्या दगडाला म्हणतात मित्रांनी शिरली आहेत थोडे थोडे कच्चे आहेत तशाच खातोय मी आता थोडे थोड्या कच्चे कच्च्या खिसली खातोय काय करणार फार भूक लागली होती ना ला। म्हणून लागलो हाण शिजून घ्यायला यावा खिचडी खायला आमच्या वाड्यावर आमच्या तळावर कने खायला यावा

दोन दिवसाच दूध एकच दिवसात पाजून देखाटाई फार लागतो रे बागू दे म्हणा रोवाकी बेटा खाऊ राहिला का तू हे बाकर टाक ना रोकीला इथं होती ना अंत आमचं रोकी पण बुखाल्लाय आहे तो बहादूर मस्त तिथे चटाईवर आराम करतो दुसतो का चटाईवर झोपलाय का हो तो बिचारा मॅनेजमेंट दिवस बटकुत होती मस्त करत असतो पवन लोक फार एक कुणाला दुमसतात ते दोघ एकमेकांना चावत असतात फार लढायात करत असतात गणेश दादा फार बोलतो कोणासोबत आलगी म्हणजे ना हा मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो सपोर्ट करा आम्हाला पण आमचे पण व्हिडिओ बघत जावा आमच्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहेत मित्रांनो सपोर्ट येत नाही तुमचा सपोर्ट करा कमेंट कुमेंट करत जावा कसं काय वाटलं व्हिडिओ आडिओ व्हिडिओ बघून देवण देवण झालं तुमचं आमचं फार गरम गरम कुठली खाते मी तिखट लागते आली आपली बाधी बटाटे टमाटे घातलेले तोरीची डाळ इतका पदार्थ टाकून बनवलेली खिचडी आहे आमची तेच खातो लाइव मध्ये स्वागत आहे मित्रांनो कमेंट करा कुठला कुठनं बघता येत आपण व्हिडिओ

तर धन्यवाद मित्रांनो सपोर्ट करत राहा काही मेसेज येत नाही तुमचा चालेल गुड नाईट थँक्यू इथल्या लाईव्ह बघितल्याबद्दल